नमस्कार. आता फक्त हेच बघायचं राहिलं होतं. पिंडाला शिवायला पण कावळा शिल्लक नाही. लोकांनी काय केलं ते एकदा बघाच. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सगळीकडेच मानवी वस्तीचा विस्तार होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे आणि याचा फटका मोठ्या प्रमाणात पक्ष्यांना, प्राण्यांना बसला आहे. यामुळे पशुपक्ष्यांची संख्या खूपच कमी होताना दिसत आहे. सध्या असा एक video viral होत आहे जो पाहून हसावं की रडावं तेच समजत नाही. ज्यावेळी माणूस मरण पावतो तेव्हा त्याच्या पिंडाला कावळा शिवतो, पण जर का कावळ्याने त्याच्या पिंडाला शिवले नाही तर ती व्यक्ती दुःखात किंवा त्याची काहीतरी इच्छा अपुरी राहिल्याचे आपण समजतो. पण सध्या या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती चक्क कावळ्यालाच हातात घेऊन ते पिंड शिवतो आहे. हा viral होणारा video पाहून नेटकऱ्यांनी कमेंटचा अक्षरशः वर्षाव केला आहे. यामध्ये एकाने आता हेच बघायचं राहिलं होतं, तर दुसऱ्या एकाने 100 रुपये चार्ज घ्या अशी मजेशीर कमेंट केली आहे.
दयावर मारा बाबा. हा. त्या पिंडांना लावा. हो, बाबा. बाबा, बाबा, हो, बाबा. बाबा, ते बरोबर बाबा इथे घ्या. लावा त्या पिंडांना लावा.